गेल्या दीड महिन्यापासून कडाक्याच्या थंडीमध्ये शेतकरी दिल्लीच्या सीमेवर बसलेले आहेत. दीड डिग्रीपर्यंत तापमान खाली गेलेलं आहे. पंचावन्न ते साठ शेतकऱ्यांनी आपला जीव गमावलेला आहे. पण तरी सुद्धा सरकारला दया आली नाही. शेतकऱ्यांची चेष्टाच चालवली आहे सरकारनं. ते खालिस्तानीवादी आहेत, आतंकवादी आहेत, त्यांना पाकिस्तानचा पाकिस्तानची मदत आहे, चीनची मदत आहे, अशी मुक्ताफळं जबाबदार केंद्रीय मंत्र्यांनी सुद्धा उड उधळलेले आहेत. एक प्रकारे शेतकऱ्यांची ही चेष्टा आहे. परंतु न्यायदेवतेनं काय डोळ्याला फक्त पट्टी बांधलेली नाही. न्यायदेवतेनं आज खऱ्या अर्थानं सरकारला झापलेलं आहे आणि सरकार चर्चेचं नाटक करून टाइमपास करतंय, शेतकऱ्यांना दमवण्याचा प्रयत्न करतंय. हे नेमकं ओळखून सुप्रीम कोर्टानं सरकारला झापलेलं आहे. दे महात्मा गांधी म्हणायचे, भगवान के दे घर में देर है लेकिन अंधेर नहीं है. सत्य परेशान जरूर हो सकता है लेकिन कतई पराजित नहीं होता. तेच आज सुप्रीम कोर्टाच्या निर्णयावरून दिसून येते. सुप्रीम कोर्टानं सरकारला जर तुम्ही काहीच करणार नसाल तर या कायद्याला स्थगिती का देऊ नये असा प्रश्न विचारला आहे. यातच शेतकऱ्यांचा फार मोठा विजय आहे.